श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्याला लोक समाजात इज्जत देत नाही, लोक आपला कंटिन्यू अपमान करतात, लोक आपल्याबरोबर बोलण्यासाठी टाळाटाळ करतात आणि ही लोक आपल्यापासून दुरावत चाललेले आहेत. ही लोक आपल्या जवळपास यायलाही विचार करतात, आपल्याबरोबर बोलणं तर दूर, ही लोक आपलं तोंडही पाहत नाही. ज्या व्यक्तींना आपण जीव लावला, ज्या व्यक्तींना आपण आपलं सर्वस्व मानलं, ज्या व्यक्तीला आपण आपल्या घासातला घास दिला, अगदी त्या व्यक्तीच्या प्रत्येक दुःखात सुखात तुम्ही धावून गेलात, ती व्यक्तीच आज तुम्हाला दूर लोटत आहे, ती व्यक्तीच आज तुम्हाला अपमानित करत आहे, ती व्यक्तीच आज तुमची छळवणूक करत आहे. भलेही मग ती घरातील तुमचा नवरा असो, तुमची बायको असो, तुमचा प्रियकर असो, तुमची प्रेयसी असो किंवा तुमचा भाऊ असो, बहीण असो, सासू असो, सून असो किंवा कोणीही तुमची मैत्रीण असो किंवा तुम्ही जिथे काम करता तेथील कलिग असो, तुमचा बॉस असो, ज्या व्यक्तींना आपण प्रत्येक वेळी मदत केली, प्रत्येक गोष्ट आपण ज्या व्यक्तीला समजावून सांगितली, त्या व्यक्तीने पुढं जावं यासाठी आपण प्रयत्न केला आणि आज तीच व्यक्ती तो कोण रे बाबा, मी तुला ओळखत नाही असं बोलते. ती व्यक्ती आज तुमचं नावही घेत नाही, ती व्यक्ती आज तुमच्याबरोबर बोलतही नाही आणि ती व्यक्ती तुमच्यापासून इतकी दूर गेलेली आहे, विचारांनी म्हणा, त्याचप्रमाणे राहायला म्हणा किंवा तुमच्या तुम्हाला ती व्यक्ती दिसतही नाही. पण तुमची एक तगमग आहे की या व्यक्तीने माझ्यासोबत राहावं, माझ्या आयुष्यात त्या व्यक्तीने परत यावं, त्या व्यक्तीने पहिल्यासारखंच आमचं जे नातं होतं तसं नातं आमच्यामध्ये निर्माण व्हावं, आम्ही पुन्हा एका ताटात जेवावं, आम्ही पुन्हा हसी मजाक करावा. जर तुम्हाला असं वाटत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप प्रभावी असा उपाय आहे, अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. उपाय व्यवस्थित ऐका आणि हा उपाय निश्चित करा, निश्चित तुम्हाला अनुभूती येणार आणि येणारच. हा उपाय खूप जणांना अनुभव देऊन गेलेला आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला कृष्ण पक्षातील कोणत्याही दिवशी करायचा आहे. विशेष असा कोणताही दिवस नाही, फक्त कॅलेंडरवरती पाहायचं. पंधरा दिवस शुक्ल पक्ष आणि पंधरा दिवस कृष्ण पक्ष असतो. काही कॅलेंडरमध्ये क्लिअर कट लिहिलेलं असतं शुक्ल, क्लिअर कट लिहिलेलं असतं कृष्ण, तर काही कॅलेंडरमध्ये फक्त शु आणि क्रू असं लिहिलेलं असतं. तर जिथे क्रू लिहिलेलं आहे म्हणजे कृष्ण पक्ष, तर त्या कृष्ण पक्षामध्ये कोणत्याही दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणताही दिवस म्हणलं मग सोमवार, शनिवार, रविवार, मंगळवार, बुधवार, कोणताही दिवस चालेल. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. आता उपायासाठी साहित्य, तर साहित्यही व्यवस्थित ऐका. जावित्रीचं फूल सर्वांना माहिती आहे. ज्या मसाल्याच्या साहित्यामध्ये जावित्रीचं फूल भेटतं ते जावित्रीचं फूल जसं सूर्यफुलाला पाकळ्या असतात साईडने त्याच प्रकारचं असतं. आपल्या याच्यासारखं अशोकचक्र कसं असतं साईडने त्या प्रकारचं असतं. आष्टरचं फूल जसं आपलं असतं तसं असतं. चमेलीचं आष्टरचं फूल, त्याचप्रमाणे शेवंतीचं फूल जसं असतं तसंच हे जावित्रीचं फूल असतं. तर हे जावित्रीचं जे फूल असतं हे लाकडाच्या रंगाचं असतं, पूर्ण ब्राऊन रंगाचं, तपकिरी रंगाचं असतं. तुम्ही मसाल्याच्या साहित्याच्या दुकानामध्ये जायचं, तिथं म्हणायचं आम्हाला जावित्रीचं फूल द्या, तर तुम्हाला एकच जावित्रीचं फूल लागणार आहे. त्यानंतर तिथूनच तिथूनच तुम्हाला खडा मीठ आणायचं आहे. खडा मीठ नसेल तर सैंधव मीठ, त्यालाच काळं मीठ असं सुद्धा म्हणतात. तर काळ्या मिठाचे, सैंधव मिठाचे तीन खडे तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. येथे उपायासाठी चिमूटभर हळदही लागणार आहे. आता ही हळद जी देवघरामध्ये तुम्ही वापरता ती जरी घेतली तरीही चालेल किंवा नवीन जरी आणली तरीही चालेल. त्यानंतर ना हे सर्व करण्यासाठी पिवळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा पिवळ्या पिवळ्या रंगाची एक छोटीशी पोटली घ्यायची. पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते. पोटली घ्यायची नसेल तर जो कोरा करकरीत असा तुमच्याकडं कपडा असेल पिवळ्या रंगाचा घरामध्ये तो घ्यायचा आहे. जो दुसऱ्या कोणत्याही उपायाला वापरला नाही असा घ्यायचा आहे. एकदम छोटासा एवढा कपडा घेतला तरीही चालेल. हे सर्व साहित्य घ्यायचं, देवघराच्या समोर बसायचं. बसताना सर्वप्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. आंघोळ करणे ज्यांना शक्य आहे त्यांनी आंघोळ केली तरीही चालेल आणि फक्त हातपाय जरी धुतले तरीही चालेल. हातपाय वगैरे धुवायचं, एक आसन बसायला घ्यायचं, देवघराच्या समोरच बसून उपाय करायचा आहे. सर्वप्रथम धूप, दीप आणि अगरबत्ती हे लावून घ्यायचं, हे प्रज्वलित करून घ्यायचं. एक छोटासा पाट घ्यायचा किंवा एखादा छोटासा चौरंग असेल तो घ्या, दोन्ही नसेल तर एक ताट घ्या. त्यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. जावित्रीचं फूल, पिवळ्या रंगाचा कपडा, खड्या मिठाचे तीन खडे आणि चिमूटभर हळद ज्या एका वाटीमध्ये घेतलेली असेल हे हे सर्व तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचं आणि त्यावरती थोडंसं गंगाजल शिंपडायचं किंवा गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं, अत्तर शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची. सुरुवात कशी करायची तर त्या पाटावर तुम्हाला सर्वप्रथम जो पिवळ्या रंगाचा कपडा सांगितला तो कपडा अंथरायचा, त्यावरती जे जावित्रीचं फूल सांगितलं हे जावित्रीचं फूल ठेवायचं, त्या फुलावरती ते तीन मिठाचे खडे घेतलेले आहेत ते तीनही मिठाचे खडे ठेवायचे. त्यानंतर चिमूटभर हळद या फुलावरती आणि त्या मिठावरती तुम्हाला टाकायची आहे आज आणि त्याची एक त्या पिवळ्या रंगाच्या कपड्याने हे सर्व एकत्रित बांधायचं आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. ही तयार झालेली पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. एक मंत्र सांगते, या मंत्राने तुम्हाला ही पोटली अभिमंत्रित करायची. आता तुम्हाला जो व्यक्ती तुमच्यापासून दुरावला आहे तो तुम्हाला परत यावा हवा वाटतो तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी तुमच्या दाजींसाठी उपाय करते, तुमचे दाजी माझ्यासोबत राहत नाही किंवा माझ्यापासून दूर गेलेले आहेत किंवा ते माझ्याबरोबर बोलत नाहीत, तर मग मी काय करणार, दाजींचं नाव घेऊन तो उपाय करणार. तर तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी करायचं तिथे तुमच्या दाजींच्या नावाऐवजी तुम्ही त्यांचं नाव वापरू शकता. आता एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर ते पोटली हातावरती घ्यायची आणि मंत्र व्यवस्थित ऐका. ओम कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा. ओम कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा. ओम कुरुम कुरुम व सचिन वशम वशम स्वाहा. ओम कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा. हा मंत्र तुम्हाला एकावन्न वेळा म्हणायचा आहे, न चुकता एकावन्न वेळा म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित व्हिडिओ स्किप करत हे करा, वहीवरती लिहून काढा आणि मग नंतर नंतर मंत्र म्हणा. मंत्रातील प्रत्येक आणि प्रत्येक अक्षर खूप महत्त्वाचं आहे. अनुभव सिद्ध असा हा मंत्र आहे, म्हणून तुम्ही हा मंत्र व्यवस्थित लिहून काढा आणि मग म्हणायचं आहे. त्यानंतर ही अभिमंत्रित जी झालेली पोटली आहे ही पोटली तुम्हाला तेवीस दिवस तुमच्यासोबत ठेवायची आहे. महिलांनीही तेवीस दिवस, पुरुषांनीही तेवीस दिवस, दिवसभर ही पोटली तुमच्या जवळ राहील, तुमच्या शरीराला टच राहील अशा ठिकाणी ठेवायची. महिला असतील तर त्यांनी त्यांच्या गाऊनच्या खिशात, ट्रॅक पॅन्टच्या खिशात किंवा पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा अगदी स्टॉलला बांधून, पदराला बांधून जरी ठेवली तरी चालेल. जे माझे भाऊ आहेत त्यांनी काय करायचं, त्यांच्या पॅन्टच्या खिशात, पॉकेटमध्ये, पर्समध्ये, सॅगमध्ये जिथे शक्य आहे तिथे ठेवायचं. रात्री झोपताना माटले मात्र ही पोटली जवळ घ्यायची, ही पोटली उशीखाली ठेवायची आणि मग झोपायचं आहे.
आणि ही जी पोटली आहे ही तेविसाव्या दिवशी काय करायचं, तेविसाव्या दिवशी ही पोटली ओपन करायची. ह्या पोटलीत जे सर्व जे साहित्य आहे हे सर्व साहित्य तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, तुम्ही जर मनोभावे जर उपाय केला तर अगदी काही तासांमध्येच तुम्हाला अनुभूती येईल. कमीत कमी तीन तासात जरी म्हणलं तरीही तुम्हाला अनुभूती येईल. पण जर तुम्ही मनापासून केला नसेल, जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु आलं असेल तर ती निश्चित तुम्हाला वेळ लागणार. काहींना शंभर टक्के अनुभूती तेवीस दिवसात येईल, काहींना पन्नास टक्के येईल, काहींना पंचवीस टक्के येईल, काहींना पंच्याहत्तर टक्के येईल. पण जोपर्यंत तुम्हाला पूर्ण पूर्णपणे अनुभूती येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे उपाय कंटिन्यू करत राहायचं आहे. आता तेवीस दिवस झाले, चोवीसाव्या दिवशी ही पोटली तुम्ही पाण्यात विसर्जित केली, निर्माल्यात टाकली, तर चोवीसाव्या दिवशी पुन्हा तुम्ही नव्याने ह्याच पद्धतीने सर्व हे साहित्य, जावित्रीचं फूल, काळं मीठ, हळद, काळा क पिवळ्या रंगाचा कपडा, हे सर्व साहित्य घेऊन याच प्रकारे मन ती पोटली अभिमंत्रित करून एकावन्न वेळा मंत्र म्हणून तुम्हाला ही पोटली पुन्हा तेवीस दिवस सोबत ठेवायची. पुढच्या चोवीस दिवसात सॉरी तेवीस दिवसामध्ये एक हजार एक टक्का तो व्यक्ती तुमचा झालेला असेल. तुम्ही जे म्हणाल तोच ते व्यक् तो व्यक्ती तेच करेल. तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी तळमळेल, तडफडेल. इतका प्रभावी हा उपाय आहे. आता जावित्रीचं फुल का घ्यायचं, तर जावित्रीच्या फुलामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची खूप मोठी ताकद असते. एखाद्याला अट्रॅक्ट करण्याचं, एखाद्याला मोहिनी घालण्याचं काम जावित्रीचं फूल करतं, म्हणून जावित्रीचं फूल घ्यायचं. हळदही आपल्याला माहिती आहे, कोणत्याही शुभ कार्यात आपण हळद वापरतो. त्याचप्रमाणे हळद निगेटिव्हिटी दूर ठेवते, पॉझिटिव्हिटी खेचते, म्हणून आपण हळद घेणार आहे. आणि ज्या ठिकाणी हळद आणि जावित्रीचं फूल एकत्र येतं त्या ठिकाणी अशक्य गोष्ट ही सहज शक्य होते. एखाद्याला अट्रॅक्ट अट्रॅक्ट खूप लवकर करता येते. एखाद्याला इम्प्रेस करण्यासाठी सुद्धा हळद खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर काळं मीठ. काळं मीठ यासाठी असतं की तो जो कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी ज्या काही वाईट भावना आहेत त्या दूर व्हाव्यात. त्याचप्रमाणे का मिठामुळं काय होतं, काळ्या मिठामुळे काय होतं की जे काही आपल्या घरामध्ये निगेटिव्ह आहे निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद, सुख सौख्य, आनंद लाभण्यासाठी सुद्धा मीठ जरुरी आहे. आणि आपल्याला माहिती आहे मीठ हे समुद्र मंत समुद्रातून आपल्याला मिळतं आणि समुद्रामध्ये माता लक्ष्मीचाही वास आहे, त्याच्यामुळं आपल्याला हा उपाय करायचा आहे आहे आहे. पिवळा रंग, पिवळ्या रंगाचं वस्त्र, तेही यासाठी की पिवळा रंग पॉझिटिव्ह गोष्टी खेचतो, म्हणून पिवळ्याच रंगाचं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. आता तुमच्या सर्व लक्षात आलं असेल की हेच का घ्यायचं, तेच का घ्यायचं, तर त्याचं कारण हे आहे. कोणताही उपाय पॉझिटिव्हली करा, मनामध्ये श्रद्धा ठेवून, भावना ठेवून करा, निश्चित तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहे. ज्यांच्या मनामध्ये किंतु परंतु येतो त्यांनी उपाय नाही केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही.
त्याचप्रमाणे पहा, उपाय आपण आपल्या जे काही कर्म आपण करतो त्या कर्माला आपल्या नशिबाची साथ भेटावी म्हणून उपाय करतो. उपाय केल्यामुळं कामधंदा करावा लागत नाही असं काही नाही. कामधंद्याला आपल्या नशिबाची साथ भेटावी, आपल्या रस्त्यामध्ये जे काही काटे येतात, ज्या काही समस्या येतात, अडचणी येतात त्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात आणि काही दिवसांनी ह्या अडचणीच राहू नये यासाठी उपाय करायचे असतात. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. अजून एक कमेंट्स येणार की ताई पिरियड सुतक विटाळ आल्याच्या नंतर ही पोटली काय करायची? तर ज्यावेळेस तुम्हाला पिरियड येईल, सुतक येईल, विटाळ येईल, मग भले तुम्ही आज उपाय केला, दुसऱ्या दिवशी घटना घडली तर ती पोटली विसर्जित करायची किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा एखाद्या झाडाच्या खाली छोटासा खड्डा करून तेथे गाडून जरी टाकले तरीही चालेल. आणि पुन्हा ज्यावेळेस तुमचे पाच दिवस होतील किंवा सुतक संपेल, विटाळ संपेल, त्यानंतर तुम्ही नव्याने पुन्हा शुक कृष्ण पक्षामध्येच हा उपाय करायचा आहे. तर आता कोणतीही शंका राहिली निश्चितच नसेल. घरातील कोणीही हा उपाय करू शकतो. पुरुषां पुरुषांनी, महिलांनी, अगदी आजी आजोबा कोणीही हा उपाय कुणासाठीही करू शकतात. फक्त उपाय करताना कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कुणाच्याही चांगल्यासाठी उपाय निश्चित करत चला. तर सांगितलेली माहिती सर्वांना समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निर्दू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.